हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आपण सगळेच जण गुरुवारी उपाय करतो, सेवा करत असतो, पण आज मी तुम्हाला गुरुवारी करायचे प्रभावी असे उपाय, सेवा ज्या तुम्हाला सांगणार आहे, या तुम्हाला फक्त पाच गुरुवारी करायचे आहेत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा. गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा वार असतो. दत्त महाराज हे स्वामींचे एक अवतार आहेत. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की गुरुवार म्हटलं की आपण सगळे पिवळे वस्त्र परिधान करतो. आता दत्त महाराजांना पिवळा रंग का आवडतो थोडक्यात सांगते. पिवळा रंग हा सात्विक रंग आहे. या रंगामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हा रंग प्रकाश देणारा आहे, त्यामुळे दत्त महाराजांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. दत्त महाराजांची कृपाक्षेत्र आपल्यावर असते. गुरुबळ जेव्हा स्ट्रॉंग असतो तेव्हा साडेसाती येवो अशा गोष्टी घडत असतील. जर आपल्यावर स्वामींची कृपा असेल तर सगळी संकटे नक्की दूर होतात. आता तुम्हाला पाच गुरुवार का करायचे आहेत, तर महिला किंवा पुरुष कोणीही करू शकता. आता काय करायचं आहे, तर पाच गुरुवार गाईला चारा खाऊ घालायचा आहे. तुम्हाला माहीतच असेल दत्त महाराजांसोबत नेहमी गाय असायची, तर चारा खाऊ घालू शकता किंवा हरभऱ्याची डाळ असते ती तुम्ही खाऊ घालू शकता. गाईला गूळ, चणा डाळ आणि चारा खाऊ घालताना स्वतः खाऊ घालायचा आहे. तिच्या जिभेने तुमचे हात चाटले गेले पाहिजेत. जेव्हा गाय तुमचा हात चाटते तेव्हा तुमच्या हातातील वाईट गोष्टी चाटते. म्हणजेच काय, तर तुमचे सगळे वाईट संकटे ती तुमच्या हस्तरेखेतून चाटून पुसून टाकते. गोमातेलाही प्रार्थना करायची आहे की तुमची सगळी संकटे अडचणी दूर होऊ देत, असा याचा अर्थ होतो. आणि हा अतिशय अनुभवसिद्ध उपाय आहे, सगळ्यांनी करायचा आहे. दुसरं म्हणजे तुम्ही पाच गुरुवार काय काय दान करू शकता. ज्यांच्या घराच्या बाजूला मठ किंवा महाराजांचं मंदिर आहे तिथे जाऊन दान करायचं आहे. पिवळे वस्त्र घालून पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. त्याच्यात केळी, बुंदी, डाळी, पेढे, मोहरी, हळद इत्यादी वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. तुम्हाला सर्व दान करणं शक्य नाही तर तुम्ही यथाशक्ती तुम्ही यापैकी काहीही दान करू शकता. दान करताना तुमच्या अडचणी, संकटे महाराजांना सांगायच्या आहेत. आता शैक्षणिक प्रगतीसाठी आईने मुलांसाठी मठात किंवा महाराजांच्या मंदिरात केंद्रात गुळपोळी तुम्हाला महाराजांच्या मंदिरात जाऊन दान करायचे आहे. हे झाल्यानंतर महाराजांच्या मठात किंवा मंदिरात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा हे यशाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्या मुलांना शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांना यश मिळावं म्हणून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा असतो. महाराजांना प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे, महाराजांना प्रार्थना करायची आहे. तर तुम्ही पाच गुरुवार करू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी दर गुरुवारी देखील करू शकता. आता तुम्ही म्हणाल की मी पाच गुरुवार केले, एवढे गुरुवार केले तर मला काहीच फरक पडला नाही, तर असं कधीच होणार नाही.
तुम्ही मनापासून अगदी श्रद्धेने महाराजांची सेवा केलात तर तुम्हाला यश नक्की प्राप्त होईल. जर मासिक धर्म आला, सुतक लागले तर पुन्हा गुरुवार तुम्हाला सुरू करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल माझे एवढे गुरुवार झाले तर मध्ये सुतक आलं तर मी काय करू, तर तुम्ही पुन्हा पहिल्यापासून पुन्हा पहिल्या गुरुवारपासून सुरू करू शकता. आता असं मनात न ठेवता की तुमच्याकडून स्वामींची जास्तीत जास्त सेवा झाली आहे याचा आनंद व्हायला हवा. देवाकडे आपण मोजून मापून मागतो का, तर नाही. म्हणून मोजून मापून कधीही दान करू नका. यथाशक्ती जे तुम्हाला दान करणं शक्य होईल ते तुम्ही नक्की दान करा, पण जे काही कराल ते मनापासून अगदी श्रद्धेने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही येणाऱ्या गुरुवारपासून हे उपाय सुरू करू शकता किंवा कोणत्याही गुरुवारपासून हे उपाय तुम्ही करू शकता. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.